Nashik च्या मखमलाबाद परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयामध्ये सध्या शिक्षकांनी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी गर्दी केली आहे आणि काय नेमकं या ठिकाणी सध्या प्रक्रिया सुरू आहे या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
Nashik शिक्षण मतदारसंघाची निवडणूक पार पडते आहेत. या संदर्भात आपल्याबरोबर बोलण्यासाठी Pravin Gedam आहे, ते विभागीय आयुक्त आहेत. आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, कसं नियोजन करण्यात आलं आहे, किती मतदान आहे?
जवळपास 69,000पेक्षा जास्त मतदार आहेत. 5 जिल्ह्यांमध्ये 90 केंद्रांवरती ह्यांच्या मतदानाची सुविधा केलेली आहे. प्रत्येक मतदान केंद्रावरती राजपत्रित अधिकारी दर्जाचा अधिकारी प्रिसाइडिंग ऑफिसर आहे, म्हणजे मग तो तहसीलदार असेल, उपअभियंता असेल, तशा पद्धतीने. आणि त्याच्या मदतीला 3 ते 4 अधिकारी आहेत आणखी आणि आणखी देखील स्टाफ आहे. सकाळची वेळेस माहिती घेतली असता सर्व ठिकाणी मतदान सुरळीत सुरू झालेलं आहे. कुठेही मोठी अशी काही तक्रार नाही आहे आणि सर्वत्र सकाळपासून गर्दी दिसून येत आहे.
कॅमेरा पर्सन सोनू भिडेसह सागर गायकवाड, zee 24 taas, Nashik.
Zee 24 taas.